मुळव्याध, भगेंद्र, नासूर आदी आजारांवर शासकीय रुग्णालय इथं तेरा जुलै दरम्यान मोफत अत्याधुनिक शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात येणार असून त्याकरिता नावनोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
मुळव्याध, भगेंद्र, नासूर आदी आजार म्हटलं की सांगता येत नाही आणि दाखवता येत नाही अशी स्थिती असते. बरेचसे रुग्ण लाजेमुळं अशा आजारांसाठी डॉक्टरांना लवकर न दाखवता आजार अंगावर काढतात आणि आजाराची गुंतागुंत वाढवून ठेवतात. डॉक्टरांकडे दाखवलं तरी सरकारी दवाखान्यात होणाऱ्या सर्वसामान्य शस्त्रक्रिया आणि उपचारांमुळे आजार बरा होण्यासाठी बराच कालावधी लागतो आणि खासगी रुग्णालयातील अत्याधुनिक शस्त्रक्रियांचा खर्च सामान्य गोरगरीब रुग्णांना परवडणारा नसतो. याकरता श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथं अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर आणि सह प्राध्यापक डॉक्टर औदुंबर मस्के यांनी अशा आजारांवर मोफत अत्याधुनिक शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्याचा संकल्प केला आहे. या शिबिरात मूळव्याध, भगेंद्र, नासूर, केसतोडा अशा आजारांवर उपचार केले जाणार आहेत. अत्याधुनिक पद्धतीनं या शिबिरात शस्त्रक्रिया केल्या जाणार असून आधार कार्ड आणि रेशन कार्ड असणाऱ्या रुग्णांवर मोफत अत्याधुनिक शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शस्त्रक्रिया शिबिर हे शनिवार तेरा जुलै रोजी होणार असलं तरी याकरता पूर्व नावनोंदणी आणि तपासणी आवश्यक आहे. बुधवार दिनांक तीन जुलै ते गुरुवार दिनांक बारा जुलै या कालावधीत सकाळी नऊ ते साडे अकरा या वेळेत रुग्णालयातील ओपीडी क्रमांक सत्तावीस इथं रुग्णांनी पूर्व नावनोंदणी करणं अनिवार्य आहे. अधिकाधिक रुग्णांनी या मोफत अत्याधुनिक शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन रुग्णालयातर्फे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर आणि आयोजक डॉक्टर औदुंबर मस्के यांनी केले.